Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपले हे मटारचे इतके मस्त अगदी टेस्टी नाश्ता झालेला आहे. म्हणजे हे जे मटारचे पकोडे अगदी खूप छान लागतात, अगदी करून बघा, सगळ्यांना खूप अगदी आवडतील. आता मटारचा सीझन आहे तर ताज्या मटारपासून हा आपण नाश्ता बनवू शकतो. चला तर मग बघूया आपण हा नाश्ता कसा बनवायचा आहे ते. आता मटारचा सीझन चालू आहे, त्याच्यामुळे आपण आज मटारपासून एक खूप छान नाश्ता बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी एक ही मोठी वाटी चांगले ताजे मी हे मटारचे दाणे घेतलेले आहेत. मिक्सर जार घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे मटारचे दाणे घेऊया. यामध्ये आपण दोन हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत आणि आल्याचा एक तुकडा घेतलेला आहे, तो पण मी चिरून घेतला आहे. आता हे आपण थोडं जाडसर असं वाटून घेऊया. पाणी आपण अजिबात वापरायचं नाहीये. आपण बघू शकता हे आपण थोडं जाडसर असं वाटून घेतलं आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. वाटलेले मटार आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर एक मध्यम आकाराचा बटाटा मी हा चांगला धुवून सोलून घेतला आहे आणि किसून घेतलेला आहे. दोन वेळा हा पाण्याने छान अगदी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण हो ह्याच्यामध्ये घालूया. दोन टेबलस्पून आपण कांदा घालूया, बारीक चिरून घेतला आहे. त्यानंतर थोडी कोथिंबीर घालूया. चवीप्रमाणे आपण मीठ घालायचं आहे. एक वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर दोन टेबलस्पून आपण बारीक रवा घालूया. आता हे सगळं मिक्स करूया. मिक्स करण्याच्या अगोदर मी थोडीशी लाल मिरची पावडर घालणार आहे, त्याच्याने टेस्ट पण छान येते आणि रंग पण छान येतो अगदी. थोडंसं मी हिंग घातलंय आणि थोडं आपण मिरी पावडर घालूया. थोडीशी आपण मिरी पावडर घातलेली आहे आणि थोडासा आपण वन फोर्थ टीस्पून चाट मसाला घालूया. चाट मसाला घातला आहे. आता हे सगळं मिक्स करूया. हे सगळं आता चांगलं मिक्स करते आहे. सगळं आपण मिक्स केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण लागेल तसं पाणी घालूया. आपण बघू शकता हे आपण पीठ भिजवून घेतलेलं आहे. आपल्याला हे असं पीठ पाहिजे भजी घालण्यासाठी. आता ह्याच्यामध्ये आपण एक चिमूट सोडा घालूया आणि परत मिक्स करूया. एक चिमूट आपण सोडा घातलेला आहे आणि आता मिक्स करूया.
सोडा घातल्यानंतर परत आपण हे पीठ चांगलं मिक्स करून घेतलं आहे. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं छान गरम झालं आहे. आता आपण छोटी छोटी भजी घालूया. तेल चांगलं गरम झालेलं आहे. छोटी छोटी अशी भजी घालूया. ही भजी अगदी खूप छान कुरकुरीत लागतात आणि आता मटारचा सीझन आहे तर आता ही आपण अशी छान पकोडे किंवा नाश्त्यासाठी हे आपण बनवू शकतो. मुलांना पण डब्यामध्ये द्यायला छान आहे किंवा कोणी पाहुणे येणार असतील तर त्याच्यासाठी पण हे छान आहे. आता मध्यम विस्तवावरती आपण हे छान कुरकुरीत असे तळून घेऊया. पकोडे आता आपण उलट करून घेतलेले आहे. आता मस्तपैकी आपण असे कुरकुरीत असे तळून घेऊया. आता आपले हे छान अगदी कुरकुरीत असे हे पकोडे तयार झालेले आहेत. आता हे काढून घेऊया.
पकोडे आपण काढून घेतले आहेत. बाकीचे पण अशाच प्रकारे आपण तळून घेऊया.
आपले सर्व पकोडे आता तळून तयार आहेत. इतके मस्त टेस्टी झालेले आहेत अगदी आपण बघू शकता, इतके छान कुरकुरीत पण झालेले आहेत. हे आपण टोमॅटो बरोबर च्या सॉस बरोबर किंवा चटणी बरोबर आपण हे सर्व करू शकतो.
फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.